कराड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना व यशवंत आघाडीच्या पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता सारडा लॉन्स, पंतांचा कोट, सोमवारपेठ, कराड येथे मेळाव्याचे करण्यात आले आहे. शिवसेना नेते व यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष मा. राजेंद्र सिंह यादव यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने विचारविनिमय करण्यासाठी पक्षाचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्याच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात शिवसेना व यशवंत विकास आघाडीची कराड नगर परिषदेच्या निवडणुकीबाबत भूमिका ठरविण्यात येणार आहे. या मेळाव्याला शिवसेना जिल्हाध्यक्ष जयवंतराव शेलार, नगरसेवक हनुमंत पवार, विजय वाटेगावकर, प्रीतम यादव, निशांत ढेकळे, गजेंद्र कांबळे, ओमकार मुळे, बाळासाहेब यादव, राहुल खराडे, विनोद भोसले, किरण पाटील, माजी नगराध्यक्षा सौ संगीता देसाई, आनंदराव देसाई, सचिन पाटील, विजयसिंह यादव, शहर प्रमुख राजेंद्र माने, महिला आघाडी उपजिल्हा सुलोचना पवार, चांदणीताई पवार, शिवसेनेचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित राहणार आहेत.